मेरा नाम है अंतरा अमित कुलकर्णी। मैं इलेवन इयर्स की हूँ और बेलगम से आई हूँ। म्यूज़िक मेरे लाइफ में सब कुछ है और मेरे लाइफ का ए टू जेड he music है।
ಉಲ್ಲಾಸದ ಹೂಮಳೆ ಜಿನುಗುತ್ತಿದೆ ನನ್ನಲಿ, ಸಂಕೋಚದ ಹೊನ್ನೊಡೆ ಹರಿಯುತ್ತಿದೆ ಕಣ್ಣಲಿ.
अनगोळच्या विद्यानगर येथे राहणारी अंतरा अमित कुलकर्णी ही सध्या कलर्स सुपर या कन्नड चॅनलवरील कोगिले या रियालिटी शोमध्ये सहभागी झाली आहे. या सुरील्या आवाजाच्या बालगायिकेशी आमच्या प्रतिनिधींनी साधलेला संवाद.
बेळगावला संगीताची भूमी म्हणून ओळखलं जातं. याच संगीताच्या भूमीत जन्माला आलेली अंतरा कुलकर्णी ही सध्या कलर्स कन्नडावरील कन्नड कोगिले या रियालिटी शोमध्ये तिची निवड झाली आहे आणि विशेष म्हणजे पहिल्या वीस स्पर्धकांमध्ये तिची निवड झाली आहे. जाणून घेऊया तिच्याकडूनच की हा तिचा बेळगावपासून बेंगलोरपर्यंतचा प्रवास नेमका कसा होता.
अ, बेळगावमध्ये ऑडिशन्स झाले, वन टू ऑडिशन्स झाले. मग नंतर बँगलोरमध्ये एक ऑडिशन झालं. मग आम्हाला कॉल आला. मग मेगा ऑडिशनसाठी सिलेक्ट झाले. मग नंतर सगळं रेडी होऊन मग मेगा ऑडिशनमध्ये पण सिलेक्ट झाले.
अ, कोणतं गाणं सादर केलेलंस तू अ, त्या मेगा ऑडिशनला?
मेगा ऑडिशन मेगा ऑडिशनमध्ये उल्हासद होमळे म्हणून गाणं होतं, त्याच्या ते सादर केले.
ते सादर केलं. अ, इतकं चांगलं मराठी तुला येतं, मग अ, कन्नड रियालिटी शोकडे कसं काय वळलीस?
हं. मदर टंग कन्नडा आहे म्हणून अ, कन्नडा बोलायला येतं आहे मला. गाणं गायला आवडतं म्हणून थ्री लँग्वेजेस मराठी, हिंदी आणि कन्नडा तिन्ही येतात गायला.
गाण्यात यापूर्वी कुठल्या रियालिटी शोमध्ये पार्टिसिपेट केलंयस का?
हा लव्ह मी इंडिया म्हणून होतं अँड टी व्हीवर, त्याच्यात टॉप ट्वेंटी कंटेस्टंटमध्ये फिफ्थ रँकवर होते.
बेळगावमध्ये कोणाकडे संगीत वगैरे शिकलीस का तू?
हां, मंजुश्री खोत टीचर म्हणून आहे आहेत बेळगावमध्येच भाग्यनगर सेकंड क्रॉसला. मग त्यांच्याकडे क्लासिकल, हिंदुस्थानी क्लासिकल शिकते. सेवन इयर्स झाले, six to seven years.
Top ट्वेंटीमध्ये तू आहेस. आता तुझा कॉन्फिडन्स कसा आहे तिथला, की पुढे काय करायचं आणि टॉप फाईव्हमध्ये, टॉप टेनमध्ये यायचं आहे, तर ते काय प्रॅक्टिस करतेस का तू त्याच्यासाठी काय?
रोज रियाज करते आणि सिंगिंग प्रॅक्टिस पण करते. क्लासिकल सगळं प्रॅक्टिस करते आणि नवीन नवीन गाणी शिकते.
घरातल्यांकडनं पाठिंबा कसा आहे तुला ते पण सांग.
आई बाबा आणि आजी आजोबा सगळेच सपोर्ट करतात.
सपोर्ट करतात. अ, याचबरोबर आता तू हा एक रियालिटी शो करतेस, त्याचबरोबर सूर नवा ध्यास नवासाठी पण तू ऑडिशन दिली होतीस, त्याच्याबद्दल जरा सांग.
सूरनवा ध्यासनवा कोल्हापूरमध्ये ऑडिशन झाले, तीन ऑडिशन्स होते. मग नंतर इन्व्हिटेशन देत होते थोड्या मुलांना आणि थोड्यांना कॉल करून सांगत होते. म्हणून मग मला नंतर कॉल आला आणि नंतर मेगा ऑडिशनसाठी गेलेले, पण तिकडे छान गाऊन आले, पण सिलेक्ट नाही केले मला.
पण पुढच्या वर्षी नक्की होशील असं तुला कॉन्फिडन्स आहे?
कॉन्फिडन्स आहे, पुढच्या वर्षी मी ट्राय करेल आणि सिलेक्ट पण होईल.
कोणत्या प्रकारची गाणी तुला आवडतात?
म्हणजे मी जास्त मेलोडियस आणि क्लासिकल सॉंग्स गाते, पण दुसऱ्या दुसऱ्या टाईपचे गाणे गायला आवडतात मला.
आवडतात. आजपर्यंत बऱ्याच रियालिटी शोमध्ये तू का म्हणजे परफॉर्मन्स दिलास, पण तुझ्या लाईफ टाईममध्ये असा एक आठवणीचा क्षण कोणता राहील?
टी व्हीवर लव्ह मी इंडिया म्हणून शो होतं, मग त्याच्यात मी मेरे ख्वाबों में गायले होते. तेव्हा काजोल मॅम पण आली होती, मग त्यांच्यासमोर गायला खूप छान वाटलं आणि त्यांचंच गाणं होतं, ते ॲक्टिंग केलेले त्या फिल्ममध्ये, म्हणून माझं गाणं झाल्यावर ते येऊन हग केलं, मग तेव्हा खूप मला छान वाटलं.
आम्हाला एखादं गाणं ऐकवशील का?
हां.
बेळगावातील खवय्यांच्या पसंतीस उतरलेले हॉटेल महिला आघाडी. चुलीवरचे मटण आणि बिर्याणी, स्पेशल मटन थाली, खिमा थाली, चिकन थाली, याचबरोबर chops fry, mutton fry, chicken fry, mutton dry आणि चिकन ड्राय. पत्ता दुसरा व तिसरा मजला, रिसालदार गल्ली कॉर्नर, शनिवार खूड, बेळगाव. फोन नंबर नऊ नऊ सात दोन सात एक शून्य नऊ तीन चार.
दिल है कि मानता नहीं, दिल है कि मानता नहीं, मुश्किल बड़ी है रस्मे मोहब्बत ये जानता ही नहीं. ओ दिल है कि मानता नहीं. ये जवळी घे जवळी प्रिय सखया भगवंता, वेढुनी मज राहसी का दूर दूर आता. ये जवळी घे जवळी प्रिय सखया भगवंता. हरी कुणिदा नम्मा, हरी कुणिदा आ हरी कुणिदा नम्मा, हरी कुणिदा आ हरी कुणिदा नम्मा, हरी कुणिदा.
मला सिंगर व्हायचं आहे, डान्सर व्हायचं आहे आणि ॲक्ट्रेस पण व्हायचं आहे, पण मेन म्हणजे सिंगिंगच.
तुझ्या या सर्व इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होत, त्यासाठी tarun bharat सोशल मीडियातर्फे तुला शुभेच्छा आणि तुझ्या भावी प्रवासाला देखील शुभेच्छा. अंतराला घडवण्यात तिच्या आईबाबांचा मोठा वाटा आहे, तर आपण त्यांच्या आईलाच विचारूया की अंतराचा जो रियाज असतो तो कसा असतो आणि त्यांनी कशी मेहनत करून घेतात त्यांच्याकडून. मॅडम, तुम्ही आम्हाला सांगा की कसा ती, ती कशी मेहनत करते काय?
अ, अंतरा तशी खूप मेहनती मुलगी आहे. तशी अ, अ, खूप मिश्चिवस पण आहे, पण त्याबरोबर त्याचबरोबर ती मेहनत पण खूप घेते आणि खूप आद्या आद्याधारक आहे पण. त्यामुळे ती सकाळी उठून अ, लवकर उठून एक अर्धा तास, जास्त नाही वेळ वेळ मिळणार तिला सकाळच्या वेळी, त्यामुळे एक अर्धा तास ती सकाळी उठून अ, रियाज करते, क्लासिकल रियाज करते, म्हणजे ओम वगैरे सगळं म्हणते. मग शाळेहून आल्यावर अ, आपला अभ्यास वगैरे सगळं सगळं संपून परत एक दोन तास ती अ, क्लासिकलचंच रियाज करते. त्यामुळे तिला अ, खूप म्हणजे ग्रास्पिंग पॉवर चांगला असल्यामुळे ती म्युझिकमध्ये खूप अ, पुढे येते आहे.
अ, आता या चॅनलवर सुरू असणाऱ्या रियालिटी शोमध्ये तिची टॉप ट्वेंटीमध्ये निवड झाली आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप म्हणजे खूप अ, म्हणजे असं वाटतं की तिच्या मेहनतीला मोबदला मिळाला असं वाटतंय खूप, म्हणजे खूप खुश वाटते. तिकडे तिकडे ॲक्च्युली विनिंगपेक्षा आम्ही लर्निंगसाठी तिला तिकडे घेऊन गेलेलं आहे. त्यामुळे ती तशी शिक शिकत पण आहे खूप आणि तिथे खूप इंडस्ट्रीमधल्या खूप सिंगर्सकडे तिला ट्रेनिंग मिळत आहे, ह्याचे ह्याचे आम्हाला खूप आनंद आहे.
आज आपल्यासोबत होती कन्नड कोकिले या रियालिटी शोमधील एक स्पर्धक अंतरा कुलकर्णी, जिने आम्हाला विविध भाषातील अशी गाणी ऐकवून सर्वांचे मनोरंजन केले. तिच्या भावी प्रवासाला tarun bharat सोशल मीडियाच्या शुभेच्छा.
बेळगाव परिसरात होणाऱ्या विविध स्पर्धांमध्ये तिने गाणी सादर केली आहेत. Voice of Belgaum, Satish sugars तसेच इतर स्पर्धांमध्ये तिने पारितोषिके मिळविली आहेत. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.